नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे rava उत्तप्पा झटपट कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर येथे आपण एक वाटी बारीक रवा मोजून घेतलेला आहे आणि तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही फिरवून घेऊ शकता. आणि आता आपण यामध्ये अर्धी वाटी दही घालून घेऊ आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. rava उत्तप्पा अगदी झटपट बनला जातो, अगदी साधी सोपी recipe आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला साधारणतः यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण नेहमी डोसा बनवण्यासाठी जसं पीठ भिजवून घेतो त्यापेक्षा आपल्याला इथे हे पीठ थोडं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवत असताना आपल्याला हे पीठ एकाच बाजूने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपण यावर झाकण ठेवून हे 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. रवा चांगला फुलल्यामुळे उत्तप्पा चांगला बनला जातो. तर येथे आता हे पीठ 10 ते 15 मिनिटं चांगलं भिजून झाल्यानंतर यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेऊ. एक मोठ्या आकाराची शिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. आणि एक मोठ्या आकाराचा आपण येथे टोमॅटो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. तर येथे मी हिरव्या मिरच्या 3 ते 4 बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या यामध्ये टाकून घेत आहे. आणि एक मोठा चमचा आलं आपण खिसून घेतलेला आहे, ते यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हे सर्व साहित्य आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भिजवून घेतलेल्या पिठामध्ये सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर येथे मला हे पीठ थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहे. तर आता आपण यामध्ये मीठ आणि थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे परत एक वेळेस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नको आणि जास्त पातळसुद्धा नको, अशा पद्धतीने आपण येथे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला येथे उत्तप्पा बनवायचा आहे. तर मी येथे तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपण तव्यावरती थोडं तेल पसरून घेणार आहे. बराच वेळ आपण उत्तप्पा किंवा डोसा बनवतो तेव्हा डोसा हा तुटून जातो. डोसा किंवा उत्तप्पा तुटायला नको म्हणून तव्यावरती तेल टाकून घेतल्यानंतर टिश्यू पेपरने तवा पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे डोसा किंवा उत्तप्पा तुटत नाही. आता आपण उत्तप्प्याचं तयार करून घेतलेलं मिश्रण तव्यावरती टाकून घेऊ. तर येथे आपल्याला हव्या त्या आकाराचा आपण येथे उत्तप्पा तयार करून घेऊ शकतो. तव्यावर मिश्रण टाकून घेतल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपण हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घेऊ. आता हा उत्तप्पा आपण सुरुवातीला एका बाजूने 3 ते 4 मिनिटं चांगला भाजून घेऊ. आता आपण कडेला थोडं तेल लावून घेऊ, म्हणजे उत्तप्प्याच्या कडा ह्या थोड्या मोकळ्या होतात. आणि उत्तप्प्याची वरची बाजू थोडी सुकल्यानंतर आपण उत्तप्पा हा पलटून घेऊ. उत्तप्पा हा खालच्या बाजूने चांगला खरपूस भाजला गेलेला आहे. 2 ते 3 मिनिट आपण हा उत्तप्पा दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घेऊ.
दोन्ही बाजूने आपण हा उत्तप्पा चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे. तयार करून घेतलेला उत्तप्पा आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. हा उत्तप्पा बघून कोणालाही विश्वास पटणार नाही, आपण हा उत्तप्पा रव्यापासून बनवलेला आहे. हा उत्तप्पा तुम्ही असा जरी खायला घेतला तरी सुद्धा हा उत्तप्पा खायला छान लागतो. असा हा झटपट rava उत्तप्पा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला rava उत्तप्पा खायला नक्की आवडेल. आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.